ज्यांची आपण जयंती साजरी करत आहोत त्यांचं गाणं झालं पाहिजे का नाही? कोणा कोणाला वाटतंय बरं गाणं झालं पाहिजे? हात वर करा. कवा ज्यांच्या कपाला भंडारा ते सुद्धा खालीच हात आहेत, वर हात करा ना, कारण लाईव्ह चालू आहे. ताईंना येऊ द्या, महिला मंडळाला कार्यक्रमाला येऊ द्या. हा, या ठिकाणी हो अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती निमित्ताने आज आपण सर्व एका ठिकाणी जमलेलो आहोत. आणि माणूस म्हणते ना की थोडस कार्यक्रमामध्ये हसलं पाहिजे, थोडस बोललं पाहिजे, नाचलं पाहिजे, थोडं रडलं पाहिजे, त्याला मिळून म्हणतात कार्यक्रम. म्हणून तुम्हा सर्वांना परत एकदा या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हा हो, नारी जातीनं जन्म घेतला, चिठ्ठीवरती नाव लिहायचं, मग इकडं द्यायचं, मला ते का नाही घ्यायचं, खाली बसाच, बसा खाली. नारी जातीनं जन्म घेतला, अहिल्या होणार ग. नारी जातीनं जन्म घेतला, अहिल्या होणार ग. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. शपथ घे मी होणार ग, होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग. क्या नारी जातीनं जन्म घेतला, अहिल्या होणार ग. नारी जातीनं जन्म घेतला, अहिल्या होणार ग. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. मी अहिल्या होणार, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग. चलो क्या बात.
बघा, पहिल्या कडव्यामध्ये काय सांगायचं आहे? आई तुझी ती तलवार करी दुष्टांचा नाश, आई तुझी ती तलवार हाती मी घेणार, करुनिया प्रहार करेन दुष्टांचा नाश, करुनिया प्रहार करेन दुष्टांचा नाश. नारी जातीला जन्म घेतला अहिल्या होणार गा, नारी जातीला जन्म घेतला अहिल्या होणार गा. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा नेणार गा, पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा नेणार गा.
मी अहिल्या होणार ना, मी अहिल्या होणार मी अहिल्या होणार ना, मी अहिल्या होणार.
वा चला. आई तू किती रूपवान नक्षत्राची खान, आई तू किती रूपवान नक्षत्राची खान. मग नारी जातीला, अहो नारी जातीला जन्म घेतला अहिल्या होणार गा, नारी जातीला जन्म घेतला अहिल्या होणार गा. पिवळ्या झेंड्याची, अहो पिवळ्या झेंड्याची, या पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा देणार गा.
मी अहिल्या होणार ना, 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 मी अहिल्या होणार,
मी अहिल्या होणार गा. धन्यवाद.